भीती तर आहेच, कारण मुंबईवर राज्य बिल्डरांचंच चालतं. बिल्डर टोकाला जाऊ शकतात. उलट इथे रिस्क कमी आहे. इथे तीन वर्षात बिल्डिंग बांधायची आहे, स्वयंपुनर्विकासाचा कायदा बोलतो. बिल्डरला काहीच किती वर्षात बांधायचा नियम नाही. आपण चार टक्के व्याजाचा परतावा द्यावा.
बरं.
समजा आम्ही अकरा टक्क्यांनी व्याज देतोय, तर त्या ठिकाणी चार टक्क्याचं व्याजाचं सबवेन्शन जर सरकारने केलं तर त्या ठिकाणी सात टक्क्यांनी सोसायटीला पैसे मिळतील, फिजिबिलिटी वाढेल.
हं. मिळू शकतो. ओके.
की अशा उभ्या इमारती जर राहिल्या तर उद्या उभ्या झोपडपट्ट्या उभ्या होतील. त्यापेक्षा मी पाच सोसायट्यांचं, दहा पाच सोसायट्यांचं क्लस्टर केलं. सोसायटीच्या लोकांचा विश्वास का वाढतोय?
हं.
इथे तुम्हीच मालक, तुम्हीच ठरवणार, तुम्हीच डिझाईन करणार, तुम्हीच प्लॅनिंग करणार, तुम्हीच चेक देणार, तुम्हीच गुणवत्ता तपासणार.
हं. नमस्ते, मी योगेश कुटे. LetsUpp विशेष या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आजकाल सोसायट्यांचे रिडेव्हलपमेंट हा फार मोठा शहरांमधला इश्यू पण झालेला आहे, त्याच्यामध्ये संधी पण भरपूर आहेत. पण या स- या रिडेव्हलपमेंट करताना सोसायट्या स्वतःचा काही मार्ग चोखाळू शकतात का? त्याच्यामध्ये स्वतःला काही संधी आहे का? सभासद एकत्र येऊन काही करू शकतात का? आणि हा एका महत्त्वाच्या विषयावरती राज्य सरकारनं अभ्यासगट स्थापन केलेला होता. या अभ्यासगटाचे अध्यक्ष होते विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते, ज्येष्ठ नेते माननीय प्रवीण दरेकरजी. दरेकर साहेब, तुमचं लेट्सअपवर खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
असा स्वयंपूर्ण पूर्ण काय स्वतःच्या सोसायटीने स्वतःच स्वतः विकास करावा अशी संकल्पना राबावी आणि त्यासाठी तुम्हाला अभ्यासगट स्थापन करण्यासाठीची संधी द्यावी असा विषय राज्य सरकारसमोर नक्की आला केव्हा आणि कशामुळे ते सुरू झालं?
सिंपल आहे, याच्यामध्ये फार मोठी टेक्नॉलॉजी नाही आहे की बिल्डरशिवाय सोसायटीने स्वयंपुनर्विकास करायचा.
बरं. बरं.
आपण बिल्डरकडं का जातो? दोन कारणांसाठी.
हं.
एक म्हणजे बिल्डर पैसे लावतो, परवानग्या मिळवतो, आणि आपला मध्यमवर्गीय माणूस असतो, नको झंझट, थोडी जागा कमी मिळाली चालेल.
बरोबर. राईट.
मग मग माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी विचार केला, जर या दोन्ही गोष्टी आपण जर पुरवल्या सोसायटीला, सोसायटीला पैसे उपलब्ध करून दिले आणि सरकारच्या माध्यमातून जर आपण परवानग्या किंवा सवलती दिल्या तर हा स्वयंपुनर्विकास मार्गी लागू शकतो. आणि मग charity begins from the home, तसं पहिलं बोललो. आपण ज्या जिल्हा बँकेचे अध्यक्ष आहोत तिथे आम्ही पॉलिसी केली, धोरण केलं, सेल्फ डेव्हलपमेंटला पैसे कसे द्यायचे.
हं.
आणि मग एक मुंबईत गोरेगावला नेस्कोला एक मुंबईतले दहा बारा हजार चेअरमन सेक्रेटरींची परिषद घेतली आणि तिथे सरकारला, तेव्हा मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे होते आणि देवेंद्रजी उपमुख्यमंत्री, त्यांच्याकडे हाऊसिंग होतं, हा विषय मांडला, यातल्या अडचणींचं निवेदन दिलं.
हं. हं.
जवळपास मी वीस मागण्यांचं निवेदन दिलं होतं, त्यातले एकोणीस जी आर सरकारने केलं.
करलं. ओके.
आणि तेव्हा आमचा कॉन्फिडन्स वाढला, सरकारलाही वाटलं की चांगली योजना पाठबळ दिलं पाहिजे. त्याच्यामुळे आता मी पैसे देतोय, आम्हाला नोडल एजन्सी केलं आहे, सरकार पाठबळ देत आहे, अनेक प्रकारच्या सवलती देत आहे. आज पंधरा इमारती उभ्या राहिल्यात, लोकं राहायलाही गेलीत. आणि आपल्याला सांगायला आनंद वाटतो की तीनशे साठ स्क्वेअर फीटमध्ये बिल्डर सहाशे सातशे स्क्वेअर फीट देणार होता गोरेगाव आपला पार्ल्याला श्रद्धानंद रोडला नंदादीप सोसायटीला चौदाशे स्क्वेअर फुटात राहायला गेले.
हं. ओके.
ही स्वयंपुनर्विकासाची ताकद आहे. चारकोपला त्या ठिकाणी श्वेतांबरा कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, जिथे मुख्यमंत्री स्वतः इमारतीचं उद्घाटन करून चावी वाटप करायला आले होते. तिथे चारशे स्क्वेअर फीटातनं अकराशे स्क्वेअर फीटात राहिला. मुख्यमंत्र्यांनी तो फ्लॅट बघितला, अचंबित झाले. पार्किंग व्यवस्था आणि एकदम उत्तम दर्जाचं बांधकाम. आणि त्याच्यामुळे आता स्वयंपुनर्विकास गती घेतोय. आणि मग चारकोपच्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलं की अनेक अजून स्वयंपुनर्विकासात गोष्टी करण्याच्या आहेत, मग काय उपाययोजना केल्या पाहिजे, सरकारने अजून काय सवलती दिल्या पाहिजे, आता मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळतोय तर पैसे आणखी कसे उपलब्ध करायचे. तर त्यांनी सांगितलं की तुमच्याच अध्यक्षतेखाली मी समिती नेमतो. जाहीर केलं जाहीर कार्यक्रमात.
बरं.
केवळ जाहीर करून थांबले नाही तर तशा प्रकारचं नोटिफिकेशन काढलं. तीन महिन्यामध्ये सरकारला मी अहवाल सादर करावा या अभ्यास गटाचं असं होतं. मी दोन महिने महाराष्ट्र फिरलो, अनेक बैठका घेतल्या, तज्ज्ञांशी बोललो, कायद्याच्या अभ्यासकांशी बोललो, हाऊसिंग सेक्टरमधल्या मान्यवरांशी बोललो, हाऊसिंग फेडरेशन्स या क्षेत्रातल्या विविध लोकांशी बोलून मी त्या ठिकाणी अडीच महिन्यात जवळपास चारशे पानाचा त्या ठिकाणी स्वयंपुनर्विकास आणि क्लस्टर स्वयंपुनर्विकास अशा प्रकारचा समूह स्वयंपुनर्विकास असा परिपूर्ण अहवाल सरकारला त्या ठिकाणी मी सादर केला.
हं. दिलं. ओके. याच्यामध्ये एकच मला विचारायचं आहे, असे प्रयोग मुंबई सोडून कुठे झाले आहेत का आत्तापर्यंत?
नाही, आपण सुरुवात मुंबईपासून केली आणि मुंबईमध्ये आम्ही यशस्वी झालो आणि आता हे लोन सगळीकडे पसरते.
बरं. बरं.
म्हणूनच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की केवळ मुंबई नाही, आता सगळीकडे शहरं वाढत आहेत. ठाणे आहे, नवी मुंबई आहे, कल्याण डोंबिवली, वसई विरार आहे, मीरा भाईंदर आहे, पुणे आहे, संभाजीनगर आहे, अमरावती आहे, नागपूर आहे. जवळपास पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आता शहरीकरण झालं आहे.
शहरीकरण झालं, बरोबर.
वीस वीस पंचवीस वर्षाच्या इमारती झाल्यात आणि त्यामुळे हे संपूर्ण राज्याला स्वयंपुनर्विकासाचं धोरण त्या ठिकाणी लागू आहे. मुंबईत यशस्वी झालंय. आमचं बघून ठाणे जिल्हा बँकेनं कर्जाची पॉलिसी आणली.
तेही त्या ठिकाणी पैसे उपलब्ध करून देत आहेत. आता हे जन आंदोलन उभं राहिलंय आणि सरकार आज पाठीशी आहे.
ओके. बरोबर.
कारण मला सांगायला आनंद आणि अभिमान वाटतो की अहवाल तर अनेक येत असतात, परंतु त्या अहवालावर लगेच ॲक्ट होण्याची भूमिका मी एवढी गतिशील कधीच पाहिली नाही.
हं. हं. बरं.
मुख्यमंत्र्यांना अहवाल सादर केला, मुख्यमंत्र्यांनी तो अहवाल स्वीकारला. केवळ स्वीकारला नाही तर डाव्या बाजूला उपमुख्यमंत्री ज्यांच्याकडे गृहनिर्माण आणि नगरविकास मंत्री आहेत त्यांना सांगितलं की याच्यावर अंमलबजावणी करण्याच्या आपल्या डिपार्टमेंटला सूचना द्या. लगेच शिंदे साहेबांनी सांगितलं की आम्ही तंतोतंत आपल्या शिफारसी मानू.
हं.
उजव्या बाजूला सहकार मंत्री होते, त्यांना सूचना केल्या. त्याच्यामुळे सरकार आता कामाला लागले.
ओके.
आता जवळपास मला वाटतं एकवीस तारखेला गृहनिर्माण विभागाच्या एस एसनी बैठक लावली की अभ्यास गटाच्या अहवालावर काय करायचं. त्यामुळे यंत्रणाच गतीनं कामाला लागली.
ओके.
मुख्यमंत्री बोलले सगळ्या रिपोर्ट डिपार्टमेंटचा आला की कॅबिनेटमध्ये आम्ही जाऊ, केवळ निर्णय घेऊन थांबणार नाही तर ॲक्शन टेकन रिपोर्ट आम्ही डिसेंबरच्या अधिवेशनात सादर करू. एवढं कधीच झालं नाही. याचं महत्त्व, याची सर्वसामान्यांसाठी उपयुक्तता, विशेषतः मुंबईतला मराठी माणूस बाहेर जातोय, तो वाढत्या घरांमुळे जागेमुळे इथेच राहील, या सगळ्या गोष्टींचा विचार करून सरकार माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड अशा प्रकारचं पाठबळ देताना दिसतंय आणि त्यामुळे मला वाटतं प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय.
हं. अशी अशी कोणती शिफारस आहे की जी आधीच्या धोरणामध्ये नव्हती आणि तुम्ही त्या त्या रिपोर्टमध्ये केल्यामुळे त्याला चालना मिळेल?
नाही, खूप आहेत.
महत्त्वाच्या चार पाच जर हं.
प्रीमियममध्ये सूट द्यावी, आपण चार टक्के व्याजाचा परतावा द्यावा.
बरं.
समजा आम्ही अकरा टक्क्यांनी व्याज देतोय तर त्या ठिकाणी चार टक्क्याच्या व्याजाचं सबव्हेन्शन जर सरकारने केलं तर त्या ठिकाणी सात टक्क्यांनी सोसायटीला पैसे मिळतील, फिजिबिलिटी वाढेल.
हं. मिळू शकतो. ओके.
प्रीमियममध्ये त्या ठिकाणी सूट द्यावी. त्या ठिकाणी सहा मीटर नऊ मीटरचा इश्यू आहे. तर अशा अनेक जे निर्णय झाले नाहीत त्या गोष्टी आणि निर्णय झालेत पण अंमलबजावणी झाली नाही त्या गोष्टी, असा एकत्रित त्या अहवालामध्ये त्या ठिकाणी शिफारसी आहेत. केंद्र सरकारच्या जागेवरचा पुनर्विकास, राज्य सरकारच्या जागांवरचा पुनर्विकास, आज पागडीच्या जागा आहेत, सेस नॉन सेस इमारती आहेत, या सगळ्यांना आज पुनर्विकास करताना अडचणी आहेत.
हं. हो. बरोबर.
तर या स्वयंपुनर्विकासात कसं काय त्यांना घेता येईल हे दिशादर्शक अशा प्रकारचं मार्गदर्शन या अहवालामध्ये त्या ठिकाणी आहे.
हं. हं.
समूह स्वयंपुनर्विकासाच्या शिफारसी आहेत.
Cluster development.
माननीय मुख्यमंत्री एवढे संवेदनशील आहेत की आम्ही जेव्हा चारकोप श्वेतांबरीच्या कार्यक्रमाला इमारतीचं उद्घाटन करून मैदानाकडे सभेकडे जात होतो तेव्हा मुख्यमंत्री बोलले आपण सेल्फ डेव्हलपमेंटच्या तिथे चार इमारतीचं काम सुरू आहे.
हं. हो.
ते म्हणाले की अशा उभ्या इमारती जर राहिल्या तर उद्या उभ्या झोपडपट्ट्या उभ्या होतील, त्यापेक्षा मी पाच सोसायट्यांचं दहा पाच सोसायट्यांचं क्लस्टर केलं तर मुलांना छोटा बाग बगीचा, छोटा क्लब हाऊस, छोटं मैदान अशा प्रकारे जर सोयीसुविधा देता आल्या तर स्वामी स्व समूह स्वयंपुनर्विकासावर भर द्या अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली.
हं.
त्यावर सुद्धा या अहवालामध्ये आम्ही त्या ठिकाणी शिफारशी केलेल्या आहेत.
याच्यामध्ये एक एक दोन फक्त महत्त्वाच्या ज्या अडचणी आहेत, सदस्यांना स्वतःबद्दल तेवढा विश्वास असतो का की आपण आपला अ, स्वयंपूर्ण विकास करू शकतो म्हणून?
शंभर टक्के आज सदस्य त्या ठिकाणी विश्वासानं पुढे येत आहेत.
हं.
एकावन्न टक्के सदस्य लागतात, परंतु शंभर टक्के लोक एकत्रित होत आहेत.
हं. बरं.
उलट इथे सोसायटीच्या लोकांचा विश्वास का वाढतोय?
हं.
इथे तुम्हीच मालक, तुम्हीच ठरवणार, तुम्हीच डिझाईन करणार, तुम्हीच प्लॅनिंग करणार, तुम्हीच चेक देणार, तुम्हीच गुणवत्ता तपासणार, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, अशा उक्तीनं आत्मनिर्भर हाऊसिंग होतंय.
बरं. हं.
बिल्डरकडं काय व्हायचं? सभासद मालक, जागा तुमची, सोसायटीची, बिल्डरकडं लाचारासारखं त्याच्या दरवाजात उभं राहायला लागायचं. किती वर्ष बिल्डिंग बांधायला लागतील माहीत नाही, भाडीत थकली तर काय करायचं माहीत नाही. इथे सगळे अधिकार तुमच्याकडे आहेत ना.
ओके.
गुणवत्ता काय असावी, सिमेंट कुठलं टाकावं, स्टील कुठलं टाकावं तुम्ही ठरवणार, डिझाईन प्लॅनिंग कसं असावं तुम्ही ठरवणार. चेक द्यायचा असेल तर सप्लाय झाला की टप्प्याटप्प्याने चेक दे, तुमच्या मागे कॉन्ट्रॅक्टर येणार, तुम्हाला धावायला नाही लागत कोणाच्या मागे. आणि इथे संशय नाही, बिल्डर जर आणला तर आपलं मग बिल्डरची काय सेटिंग झाली असेल का, अध्यक्षाची, कोणाची पुढाऱ्याची झाली असेल का, असे संशय येतात.
हं. हं.
इथे सगळे मिळून करतोय, सगळ्यांसाठी करतोय.
बरोबर. ओके.
बिल्डर त्याच्यासाठी करतो, त्याला नफा कमावणे त्याचा उद्देश असतो, त्याला काय तुमची चांगली घरं द्यावी उद्देश नाही.
हं.
इथे मी माझं घर बनवतोय, त्याच्यामुळे त्याची गुणवत्ता सगळ्या गोष्टी मी पाहतो. हा फरक त्या ठिकाणी बिल्डर आणि याच्यात आहे. त्याच्यामुळे विश्वास जास्तीचा स्वयंपुनर्विकासात आहे आणि त्याच्यामुळे एकात्मता सुद्धा यातनं राहते.
हं. ओके. अच्छा. पण तुमचा हा रिपोर्ट जर त्याची अंमलबजावणी मोठ्या प्रमाणात झाली तर अनेक बिल्डर राजकारणी तुमच्यावरती नाराज होतील की तुम्ही आमचा व्यवसाय मारताय म्हणून.
खरं आहे ते. भीती तर आहेच, कारण मुंबईवर राज्य बिल्डरांचंच चालतं, बिल्डर टोकाला जाऊ शकतात. पण शेवटी जेव्हा जनसामान्यांसाठी आपण काम करतो तेव्हा असा विचार करायचा नाही. परमेश्वर आपल्याला काय जे आपल्या आयुष्यात लिहिलेलं असतं तसं होतं.
बरोबर.
परंतु त्या ठिकाणी आपला उद्देश चांगला आहे, लोकांसाठी आहे, राज्याचे मुख्यमंत्री आपल्या पाठीशी आहेत, त्याच्यामुळे असा विचार करायचा ना राजकारण्यांना काय वाटेल, बिल्डरला काय वाटेल. आपला उद्देश स्वच्छ आणि साफ आहे ना, लोकांचं भलं आहे ना, इतर गोष्टीचा विचार नाही करायचा.
ओके. तुमच्याकडे आता असे काही प्रपोजल्स आहेत का या स्वयंपूर्ण पुनर्विकासासाठी आलेले?
आत्ता आम्ही पंधरा इमारतींना ज्यांना कर्ज दिलं ते इमारती उभ्या राहिल्या, चाव्या दिल्या, लोक राहायला गेली.
हं. बरं.
शेहेचाळीस प्रकरणांना आम्ही कर्ज दिलं, त्यांचं काम चालू आहे. जवळपास सोळाशेच्या आसपास आमच्याकडं प्रस्ताव प्रस्ताव आलेत ज्यांना कर्जाची विचारणा करून गेलेत.
हं. ओके.
त्याच्यामुळे अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळतोय. आणि आता हे loan M M R D रिजनमध्ये त्या ठिकाणी पोचलं आहे.
हं.
आमचा पनवेलला मेळावा झाला, तुडुंब गर्दी, गेल्या महिन्यात आमचा वाशीला झाला, वरचा हजार बाराशेचा हॉल भरून खाली त्या ठिकाणी स्क्रीन लावली होती. चेअरमन सेक्रेटरी तुडुंब याविषयी समजून घेण्यासाठी आले होते. आता ठाण्याला झाला. त्याच्यामुळे मला वाटतं एक जन आंदोलन उभं राहिलं आणि जेव्हा एखाद्या लोकांची गरज म्हणून आंदोलन उभं राहतं त्यावेळेस सरकार पाठबळ देतं.
हं.
आणि मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मनापासून धन्यवाद देईन की हा विषय त्यांनी ओन केला आहे, या विषयाचं पालकत्व घेतलं आहे आणि दोन्ही मुख्यमंत्री आमच्या मागे खंबीरपणे या ठिकाणी या विषयासाठी आहेत.
ओके. हं. एक शेवटचा प्रश्न फक्त, यातले रिस्क फॅक्टर्स म्हणजे सभासदांची एक एकजूट ती तर हां.
हा प्रत्येक गोष्टीत रिस्क असते. अशी कुठली गोष्ट आहे जिथे रिस्क नसते?
हं.
उलट इथे रिस्क कमी आहे. इथे तीन वर्षात बिल्डिंग बांधायची आहे, स्वयंपुनर्विकासाचा कायदा बोलतो. बिल्डरला काहीच किती वर्षात बांधायचा नियम नाही, बरोबर आहे.
बरोबर.
इथं गुणवत्ता आपल्याकडे आहे, तुमचीच तुम्ही ठरवणार रिस्क आहे, तुम्ही मालकात सभासद आणि सोसायटी,
ओके.
त्याच्यामुळे रिस्क इथे शून्य. इथे पैसे उपलब्ध आहेत. बिल्डर पैसे मागायसाठी कोणाकडे गेला, मिळतीलच का, मिळाले तर तो बिल्डर दुसरीकडे वापरतो, हा प्रकल्प अर्धवट सोडतो, कारण त्याला सगळीकडे हातपाय मारायचे असतात.
बरोबर.
इथे सोसायटीला दुसरी बिल्डिंग नाही बांधायची, आपलीच बिल्डिंग बांध.
स्वतःचीच बांधायची.
त्यामुळं शून्य रिस्क किंवा कमी रिस्क बिल्डरपेक्षा निश्चितच याच्यात.
तर त्यांच्या धोरणाला कसा प्रतिसाद मिळतो आगामी काळात कळेलच. अ, दरेकर साहेब, धन्यवाद, तुम्ही तातडीने आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
Thank you.
Thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.